ब्रह्मा यांना देवांचा देव मानला जातो, ज्यांचे ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे प्रकट आहेत. ब्रह्मदेवाला चार डोके असलेल्या रूपात दाखवण्यात आले आहे, परंतु पुराणांमध्ये त्यांना मूळतः पाच डोके असल्याचे म्हटले आहे. ते पांढरा पोशाख परिधान करतात आणि हंसावरती स्वार होतात. तथापि त्यांच्याशी संबंधित एक विवादास्पद प्रकरण आहे, ज्याचा उल्लेख अनेक पुराणांमध्ये आहे, ज्यामुळे ब्रह्मदेवाच्या पाचव्या मस्तकाचे रहस्य उघड होऊ शकते आणि त्याची मोठ्या प्रमाणात पूजा का केली जात नाही हे समजू शकते. मत्स्यपुराणमधील एक आख्यायिका ब्रह्मदेवांच्या असंख्य मस्तकांच्या निर्मितीचे वर्णन देते. ब्रह्मदेवानं स्वतःच्या निर्दोष पदार्थापासून एका स्त्रीची निर्मिती केली, जी सतरूपा, सावित्री, सरस्वती, गायत्री, ब्राह्मणी या नावांनी ओळखली जाते. सरस्वती खूप सुंदर होती. सरस्वती त्यांच्या नजरेतून उजवीकडे वळली, परंतु ब्रह्मदेवानं तिची काळजी घेण्याची इच्छा केली, म्हणून त्यांच्या शरीरातून दुसरे डोके निघाले. सरस्वती डावीकडे जात असताना आणि त्यांच्या पाठीमागून त्यांची प्रेमळ नजर टाळण्यासाठी इतर दोन डोके लागोपाठ दिसू लागली. लांबीने ते आकाशात उगवली आणि ब्रह्मदेव तिच्याकडे पाहण्यास उत्सुक असल्यानं लगेचच पाचवे डोके तयार झाले. पौराणिक कथा पुढे सांगते की सरस्वती भगवान शिवाकडे मदतीसाठी धावली, ज्यांनी अशा अपराधासाठी ब्रह्मदेवावरती क्रोधित होऊन त्याचे पाचवे डोके तोडले. दुसऱ्या दंतकथेनुसार ब्रह्मदेवाचे मस्तक अजूनही शाबूत होते, जेव्हा त्यांनी सरस्वतीला सांगितले, आपण सर्व प्रकारचे सजीव प्राणी, पुरुष, सूर आणि असुर निर्माण करू. हे ऐकून ती खाली उतरली आणि ब्रह्मदेवानं तिला साथ दिल्यानं ते एका निर्जन ठिकाणी गेले, जेथे ते 100 दिव्य वर्ष एकत्र राहिले. ज्या वेळेच्या समाप्तीनंतर मनूचा जन्म झाला, ज्याला स्वयंभू आणि विराज देखील म्हणतात. ब्रह्मदेवाला त्याच्या पाचव्या मस्तकापासून वंचित का ठेवण्यात आले होते हे दर्शवणारी काही भिन्नतेसह आख्यायिका अनेक पुराणांमध्ये आढळते. एकदा जेव्हा मेरूच्या शिखरावरती एकत्र आले, तेव्हा पवित्र ऋषींनी ब्रह्मदेवाला नमस्कार करून त्याला खरे स्वरूप घोषित करण्याची विनंती केली. देवत्वाचा परंतु निर्मात्याचा महेशाच्या भ्रमानं प्रभावित झालेला आणि त्याचे मन आध्यात्मिकतेने अस्पष्ट होते. अंधार त्याच्या स्वतःच्या पूर्ण श्रेष्ठत्व थांब. ब्रह्मदेव म्हणाले, मी विश्वाचा गर्भ आहे, आरंभ किंवा अंत नसलेला आणि एकमात्र आणि स्वयं अस्तित्व असलेला स्वामी आहे आणि जो माझी उपासना करत नाही त्याला कधीही सौहार्द प्राप्त होत नाही.
हे ऐकून नारायणाचे रूप असलेले क्रतू म्हणाले आणि हसले आणि म्हणाले, तुम्ही अज्ञानानं फसवू नका, कारण मी विश्वाचा रचनाकार, जीवनाचा उगम, आजन्म शाश्वत आणि सर्वोत्तम नारायण आहे आणि माझी इच्छा नसती तर निर्मिती झालीच नसती. अशा प्रकारे विष्णू आणि ब्रह्मा यांच्यात वाद झाला आणि त्यांनी या प्रकरणाचा निर्णय वेदांद्वारे घेण्यास मान्यता दिली. वेदांनी घोषित केले की शिव हा निर्माता, संरक्षक, संहारक आहे. हे शब्द ऐकून विष्णू आणि ब्रह्मदेव अजूनही भ्रमाच्या अंधारानं व्याकुळ झालेले, स्मशानात आनंद देणारे, राखेने मढवलेले नग्न भक्त सर्पांनी अलंकारित वळणदार कुलूप घातलेले कसे असतील? सर्वोच्च अस्तित्व असू कसे शकतं? अचानक ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये आकाश आणि पृथ्वी भरून टाकणारी एक अद्भुत तेज प्रकट झालं. ते पाहून ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक क्रोधाने उजळून निघाले आणि म्हणाले, हे चंद्रशेखरा, मी तुला चांगले ओळखतो, कारण माझ्या कपाळावरनं तू वसंत ऋतू आलास आणि तू रडला नाहीस म्हणून मी तुला रुद्र म्हटले. तेव्हा माझ्या चरणांचा आश्रय घेण्यासाठी घाई करा आणि मी तुझे रक्षण करेन. ब्रह्मदेवाच्या या अभिमानास्पद शब्दांनी शिव संतापले. शिवाच्या क्रोधातून एक भयानक रूप अस्तित्वात आले, ज्याला त्यांनी संबोधले, या कमळातून जन्मलेल्या शिक्षा करा. ही आज्ञा भैरवाला मिळताच त्यानं तात्काळ आपल्या डाव्या हाताच्या अंगठ्यानं ब्रह्मदेवाचं मस्तक कापलं. ज्याने ही चूक केली त्याला शिक्षा झाली आणि म्हणूनच ब्रह्मदेवाला त्याच्या पाचव्या मस्तकापासून वंचित ठेवले गेले. यावर विष्णू आणि ब्रह्मदेवांनी शिवाची स्तुती केली. महाभारत म्हणते की शिवानं या प्रसंगी ब्रह्मदेवाचे मस्तक कापले नाही, परंतु केवळ देवतांच्या मध्यस्थीने असे करण्यापासून रोखले गेले. स्वतःच्या मुलीला फसवण्याचा प्रयत्न केल्यामुळे शिवानं त्यांचा शिरच्छेद केला. सध्या हिंदूंमध्ये ब्रह्मदेवाची पूजा मोठ्या प्रमाणात होत नाही. सृष्टीकर्ता म्हणून ब्रह्मदेवानं आपले कार्य संपवले असे मानले जाते. म्हणून एका ठिकाणी वगळता, उदाहरणार्थ अजमेरमधील पुष्करा येथे त्यांचे कोणतेही मंदिर सध्या अस्तित्वात नाही. हे उघड आहे की शतकानुशतकं ब्रह्मदेवाची उपासना सामान्य नव्हती, कारण स्कंदपुराणमध्ये एक अस्पष्ट आख्यायिका आहे ज्यामध्ये त्यांच्यावर खोटेपणाचा आरोप सिद्ध झाला आहे आणि ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन दिली जाते की त्यांची पूजा थांबली होती. पौराणिक कथांनुसार एकदा ब्रह्मा आणि विष्णू आत्ममहत्वाच्या भावनेनं विजयी झाले. दोघांमध्ये कोण मोठा असा वाद सुरू झाला. वाद वाढल्यानं भगवान शिव यांना हस्तक्षेप करावा लागला. शिवानं अवाढव्य लिंगाचे रूप धारण केले.
लिंगानं ब्रह्मा आणि विष्णू दोघांनाही सांगितले की जर त्यांच्यापैकी कुणीही लिंगाचा शेवट शोधू शकला तर तो या दोघांमध्ये श्रेष्ठ म्हणून घोषित केला जाईल. ब्रह्मा आणि विष्णू दोघांनाही करार मान्य केला. ब्रह्मा आणि विष्णू वर्षानुवर्ष शोधत राहिले. त्रिमूर्तींमध्ये शिव श्रेष्ठ आहे हे विष्णूंना कळले, पण ब्रह्मदेवाने शिवाला फसवायचे ठरवले. त्यानं केतकीच्या फुलाला शिवासमोर साक्ष देण्याची विनंती केली की ब्रह्मा लिंगाच्या वरच्या भागात पोहोचला होता आणि त्याने शेवट पाहिला होता. केतकी फुलानं होकार दिला. जेव्हा शिवासमोर आणले तेव्हा फुलानं खोटी साक्ष दिली की ब्रह्मदेवानं शेवट पाहिला आहे. या लबाडीनं भगवान शिव क्रोधित झाले. दुसऱ्या पौराणिक कथेनुसार जेव्हा ब्रह्मदेव सरस्वतीच्या अलौकिक सौंदर्यानं प्रभावित झाले तेव्हा तिनं ब्रह्मदेवाच्या लैंगिक छळापासून वाचण्यासाठी तिचे रूप बदलले. मग त्यानं हार मानली नाही. शेवटी तिच्या रागावर नियंत्रण ठेवू न शकल्यानं देवीनं ब्रह्मदेवाला शाप दिला की पृथ्वीवरील कुणीही त्याची पूजा करणार नाही. म्हणून ब्रह्मदेवाची सृष्टीकर्ता असूनही हिंदू धर्मात पूजा केली जात नाही. ब्रह्मदेवाची वासना मानवतेच्या पतनाचं प्रतीक आहे. भगवान ब्रह्मदेवाची पत्नी सरस्वती बुद्धी आणि विज्ञानाची देवी, वेदांची आई, देवनागरी अक्षरांची शोधक आहे. ब्रह्मदेवापासून उत्पन्न झालेली सरस्वती यांची कन्या मानली गेली. त्यामुळे इतर देवतांनी त्यांच्याशी तिचे मिलन गुन्हेगारी असल्याचे म्हटले होते. कधीकधी तिला विष्णूंची पत्नी म्हटले जाते, परंतु ही अडचण एका आख्यायिकेद्वारे स्पष्ट केली जाते. सरस्वती प्रमाणित पौराणिक अधिकाऱ्यांनी ब्रह्मदेवाची पत्नी आहे. बंगालच्या वैष्णवांमध्ये एक लोकप्रिय आख्यायिका आहे की विष्णूंची पत्नी होती, तसेच लक्ष्मी आणि गंगा देखील होती. स्त्रिया असहमत होत्या. सरस्वती इतर प्रकारच्या शिकलेल्या स्त्रिया मिनर्वा एक शब्दप्रधान आहे आणि विष्णूने हे शोधून काढले की एकच पत्नी देवालाही सांभाळू शकते. सरस्वती ब्रह्माकडे आणि गंगा शिवाकडे हस्तांतरित केली आणि एकट्या लक्ष्मीमध्ये समाधानी झाले. यज्ञातून मिळणारे मोठे फायदे वेदांनी सांगितले आहेत, ज्याने देवता प्रसन्न होतात आणि म्हणून पृथ्वीवर पाऊस पाडतात. याच उद्देशानं ब्रह्मा आणि त्यांची पत्नी सावित्री, सरस्वती, अमर आणि पवित्र ऋषींनी पुष्कराची दुरुस्ती केली. पण यज्ञ करण्यासाठी सर्व योग्य विधी आणि समारंभासह सर्व तयारी केली गेली होती. तेव्हा काही बाबींमुळे ताब्यात घेतलेली सावित्री उपस्थित नव्हती. त्यानुसार एक पुजारी तिला बोलवायला गेला, पण तिने उत्तर दिले की मी अद्याप माझा शृंगार पूर्ण केलेला नाही आणि अनेक घडामोडींची व्यवस्था केली नाही.
लक्ष्मी, भवानी, गंगा, स्वाहा, इंद्राणी आणि इतर देवतांच्या आणि पवित्र ऋषींच्या पत्नी अजून आल्या नाहीत. मग मी एकटीच कसं जाऊ शकते? पुजारी परत आला आणि ब्रह्मदेवाला उद्देशून म्हणाला, सावित्री गुंतली आहे आणि येणार नाही. पण पत्नीशिवाय या संस्काराचा काय फायदा होऊ शकतो? सावित्रीच्या वर्तनाने संतप्त झालेल्या भगवान ब्रह्मदेवानं इंद्राला सांगितले, जिथे मिळेल तिथून पत्नी आण. इंद्र त्याप्रमाणे पुढे गेला आणि घाईघाईनं जात असताना त्याला एक दूधदासी दिसली. ती तरुण, सुंदर आणि हसऱ्या चेहऱ्याची लोणीची भांडी घेऊन गेली. त्यानं तिला सभेत आणले. जेव्हा ब्रह्मदेव असे बोलले, हे देवता आणि पवित्र ऋषी, जर तुम्हाला हे चांगले वाटले तर मी या गायत्रीला साथ देईन आणि ती वेदांची माता होईल आणि या जगाच्या पवित्रतेचे कारण होईल. यावर ब्रह्मदेव गायत्रीशी एकरूप झाले, ज्याला वधूच्या कुंभारात नेण्यात आले आणि तेथे रेशमी वस्त्रे परिधान केली गेली. सर्वात महागड्या दागिन्यांनी सजवलं. त्यावेळी विष्णू, रुद्र आणि इतर देवतांच्या पत्नीसह सावित्री यज्ञस्थळी आली. वधूच्या कुंजातील दुधाची दासी आणि पुजारी पवित्र संस्कारात गुंतलेले पाहून संतापानं तिनं अशा प्रकारे सर्वांना शाप दिला. सरस्वती म्हणजे सावित्री म्हणाली, हे ब्रह्मा, तुम्हाला देवांचे महान पिता आणि पवित्र ऋषी म्हटले जाते आणि तरीही तुम्ही येथे सार्वजनिकपणे अशा पद्धतीने वागता ज्यामुळे तीनही लोकांची खिल्ली उडाली पाहिजे. पण आता तोंड कसे दाखवायचे किंवा माझ्या पतीनं सोडलेली स्वतःला पत्नी म्हणते. ब्रह्मदेवानं उत्तर दिले, यज्ञाची वेळ निघून जात होती आणि इंद्रानं गायत्रीला आणून विष्णू आणि रुद्राने तिचा माझ्याशी विवाह केला. हे शब्द ऐकून सावित्री उद्गारली, मला तपसामर्थ्यानं मिळालेल्या सामर्थ्यानं ब्रह्मदेवाची पूजा मंदिरात किंवा पुण्यस्थळी प्रत्येक वर्षी एक दिवस वगळता कधीही होऊ नये. आणि इंद्र, तू त्या दुग्धदासीला ब्रह्मदेवाकडे आणा. तुला शत्रूंनी साखरदंडाने बांधून एका अनोळखी देशात बंदिस्त केले जाईल आणि तुझे शहर व स्थान व्यापले जाईल. तुमचे शत्रू, विष्णूला उद्देशून ती म्हणाली, तू तिचा विवाह ब्रह्मदेवाशी केल्यानं तू पुरुषांमध्ये जन्म घेशील आणि तुझ्या शत्रूंकडनं तुझ्या पत्नीला तुझ्यापासून हरवल्याचा त्रास तू सहन करशील. ती रुद्राला म्हणाली, पवित्र ऋषींच्या शापानं तू तुझे पुरुषत्व हिरावून घेशील. या शापाचा उच्चार केल्यावरती सावित्रीने सभा सोडली आणि लक्ष्मी आणि इतर देवी थोड्या अंतरावरती आल्या. जेव्हा त्या सर्वांनी परत जाण्याचा आपला इरादा जाहीर केला, हे ऐकून सावित्रीला राग आला आणि ती त्यांना उद्देशून म्हणाली, हे लक्ष्मी, तू आता माझा त्याग करत आहेस. तुम्ही कधीच एका ठिकाणी स्थिर राहू नका आणि तुम्ही नेहमी नीच, अविचल, तिरस्करणीय, पापी, क्रूर, मूर्ख आणि रानटी लोकांसोबत राहा. आणि इंद्राणी, त्वस्त्रीच्या पुत्राचा वध करून जेव्हा इंद्राने ब्राह्मण हत्येचा अपराध केला तेव्हा नहुष त्याचे राज्य मिळवेल आणि तुला मिळवण्याची इच्छा धरील. सावित्रीने मग एकत्रितपणे देवांच्या पत्नींना हा शाप दिला, तुम्ही सर्व वांज राहू द्या आणि मुले होण्याचा आनंद तुम्हाला कधीच मिळू नये. सावित्री रागानं सभेतून निघून गेल्यानंतर गायत्रीने उच्चारलेल्या शापामध्ये बदल केला. तिने ब्रह्मदेवाच्या सर्व उपासकांना सर्व प्रकारचे आशीर्वाद देण्याचे वचन दिले, ज्यात त्यामध्ये अंतिम आत्मसात करणे समाविष्ट आहे. इंद्राला बांधील असते तरी त्याच्या मुलाने त्याला सोडावे. विष्णूने आपली पत्नी गमावली असली तरी त्यानं तिला परत मिळवावे. जरी रुद्र त्याच्या पौरुषत्वापासून वंचित असला तरी त्याचा प्रतिनिधी म्हणून लिंगाची सर्वत्र पूजा केली.